कर्जाची रक्कम भरण्यास विलंब झाल्यामुळे महिला स्वसहाय्य संघाच्या प्रमुखाने पत्नी व मुलाला घरात कोंडले. त्यामुळे झालेल्या मानसिक तणावातून एका मजुराने विषप्राशन करून जीवन संपवल्याची घटना इस्लामपूरमध्ये सोमवारी 20 तारखेला उघडकीस आली. राजू खोतगी असे मृत शेतकऱ्याचे नाव. या प्रकरणी संघाच्या प्रमुखावर गुन्हा नोंदवला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की राजू यांनी गावातील एका महिला स्वसहाय्य संघाकडून 6 महिन्यांसाठी 1.5 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. त्यांनी 3 महिने या कर्जाची व्यवस्थित परतफेड केली पण होती. पण त्यानंतरचे 3 महिने त्यांना ते भरता आले नाही. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी संघाच्या प्रमुखाने राजू यांच्याकडे कर्जाची रक्कम परत देण्याची मागणी केली होती. राजू यांनी त्यासाठी आणखी 2 दिवसांचा वेळ मागितला. मात्र वेळ देण्यास नकार देऊन त्या महिलेने राजूच्या मुलाला तारण म्हणून आपल्या घरी ठेवून घेतले. सायंकाळ झाली तरी तिने मुलाला न सोडल्यामुळे राजू आणि त्यांची पत्नी दुर्गव्वा तिच्या घरी गेले. त्यावेळी मुलगा बसवराजला सोडून राजू व त्यांच्या पत्नीला तिने कोंडून.